हाय हॅलो सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तुमचं स्वागत आहे माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज एवढा भयंकर पाऊस आहे ना पुण्यामध्ये, म्हणजे रस्त्याला कसलंच, रात्र पण पूर्ण रात्रभर पूर्ण पाऊसच होता. रात्रीचे कालचेच कपडे बघा इथं वाळायला घातलेले, सुकलेच नाहीत कपडे, ऊनच नाही कसलं, 2 दिवस झाले. आणि पाऊस आहे ना कंटिन्यू चालू आहे बघा, म्हणजे कसलाच बंद नाही. पुढच्या कॅमेऱ्याने हे बघा, पाऊस कंटिन्यू चालू आहे बघा. रोडवर तुम्हाला पाणी दिसत असेल, कसलाच बंद नाही पाऊस. खाली पण बघा, पूर्ण म्हणजे हेच नाही पावसाने एकदम. असं नाही की आज कालपासूनच कंटिन्यू पाऊस चालू आहे. कालचेच कपडे वाळले नाही, सगळे असे वाळाय घातलेले आहेत बघा. ना पावसामुळे लाईट पण नाही. सकाळचे बघा 8:15 वाजलेले, एकदम अंधार झालाय घरामध्ये, लाईट नाही काय नाही. सकाळचे काम आवरायची बाकी आहेत. बघा पाऊस कंटिन्यू एवढा पाऊस चालू. तुमच्याकडे आहे का पाऊस? नक्की कमेंट करून सांगा.